नमस्कार, श्री Swami Samarth सर्वांना, सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीबद्दल. मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत कधी आहे तर 14 जानेवारी 2025, वार आहे मंगळवार, या दिवशी आहे. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये संक्रांती जी आहे तर ती पिवळ्या रंगावर आली कारणाने आपण हळद वापरायची आहे का किंवा आपल्याला सोन्याचे दागिने घालायचे आहेत का, यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे आपण कपडे वापरू नये, यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, याशिवाय आपल्याला टिळक कोणता लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये किंवा काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात, बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत. तर अशीच आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मकर संक्रांतीची. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, कोणीमध्ये स्किप करू नका. तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले चॅनल व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातली जोडवी आणि हातातल्या हिरव्या आपल्या बांगड्या ज्या असतात तर ते एक विशेष म्हणजे लेणं असतं. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक दुसरे रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असे देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते आणि तसेच यांना संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून आत येते. म्हणजे काय तर वर्ष बदललं की देवीच्या वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलते, शस्त्र बदलत असतात. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार याच्यामध्ये बदल होत असतो आणि हा संक्रांती देवीमध्ये होत असतो हा बदल. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना देवीने सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे.
दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून जात असते असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचे वाहन काय, याला देखील खूप फार महत्त्व असते. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर ही जी पद्धत आहे तर ती फार पूर्वीपासून येण्या चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिला तिचे तिच्या आवडीने पालन देखील करतात. आणि आता सर्वात महत्त्वाचं, महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत आहे तर नेमकी कशावर आलेली आहे आणि आपण कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो, असे बरेच प्रश्न महिलांना पडलेले असतात. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे आणि सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळ्या रंगाचे वस्त्रे परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेले आहेत, केशरचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून वाघावर बसलेले आहे आणि वासाकरता जाईची फुलं घेतलेली आहेत, पायस भक्षण करीत आहे, सर्प जाती आहेत, भूषणार्थ मोती धारण केलेला आहे, वारणा वनाक्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत, पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असे देखील म्हटलं जातं आणि तसंच येणं मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय आणि मंगल, बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अप्रतिम प्रिय आहे आणि तसंच आपल्या स्वामी महाराजांना सुद्धा प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू.
त्यामधील हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी तर देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण की ज्यावेळेस मुलीचे लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा एखाद्या सणावाराला, अगदी डोहाळे जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी असं नेसू शकता किंवा निळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे कपडे सुद्धा आपण परिधान करू शकतो. याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा एखादं वस्त्र आपण असं परिधान करू शकतो, कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते. कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, हे लक्षात ठेवा. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तरी या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत अधिक आपण हळदी कुंकू लावावे का नाही, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते. तरी आपण संक्रांतीने तर केशरचा जो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग हा जो वर्ज्य करायचा आहे. आणि देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा आपण न लावता फक्त हळदी कुंकू आपण वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपल्याला कोणता साज शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा आणि दागिन्यांचा जरी एक कलर असला पिवळा तरी देखील फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे पिवळा तर तो वर्ज्य करायचा आहे आणि दागिने हळद तुम्ही वापरू शकता, दागिनेसुद्धा वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्यांचे दागिने परिधान केलेले आहे, त्यासाठी तुम्ही मोत्यांचे दागिने जे आहे तर ते दागिने वापरायचे नाहीत. आणि तसंच आहे ना, आपल्याला जाईंच्या फुलांचा गजरासुद्धा अजिबात घालायचा नाही, कारण तो देवीने वासाकरता घेतलेला आहे.
आणि या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस मकर संक्रांतीला बांगड्या घालतो हातामध्ये त्यावेळेस तुम्हाला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, तर तुम्ही हिरव्या रंगाचा चुडा घालू शकता. असं अनन्यसाधारण असं महत्त्व मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला हिरव्या बांगड्यांचा चुडा घालायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक एक बांगडी का होईना ती लाखेची घालायची आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये अजिबात ठेवू नका, त्यामुळं आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येत असतं. त्यामुळे तुम्हाला हातामध्ये पिचक्या बांगड्या अजिबात ठेवायच्या नाही. पिचकलेली असेल एखादी बांगडी तर लगेच तुम्हाला हातापासून ती दूर करा. आपण एकामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 अशी चढती बांगडी आपण घालायची असते. तर हे देखील नियम आपल्याला महिलांना पाळायचे आहेत मकर संक्रांतीला. कारण यावर्षी संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे. म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तर तुम्हाला या दिवशी कोणतीच खीर खायची नाही आणि आपल्याला घरामध्ये सुद्धा खीर करायची नाही या दिवशी. आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला घालायचं नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने तुम्ही वापरू शकता, परंतु आपल्याला केशरचा टिळा लावायचा नाही. तर एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, शेण काढणे, तसेच कामविषयक कोणतीही कामे, तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्ये आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्याला घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामा नये याची काळजी घ्यावी. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तुम्ही नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचे यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. संक्रांतीचं फळ या दिवशी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचे जेथून आलेले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मंगळवार 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर बुधवारी 15 जानेवारी रोजी करदिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. ज्या दिवशी दूरचा प्रवास करायचा नसतो, महिलांनी केस धुवायचे नसतात. तर हे असे आपल्याला थोडेफार नियम असे पाळायचे आहेत. तर याची सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि मांसाहार अजिबात करायचा नाही या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी.